श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 जानेवारी. तब्बल 500 वर्षानंतर अयोध्या नगरीमध्ये भव्य मंदिरामध्ये shriram जे आहेत तर ते उद्या विराजमान होणार आहेत. उद्याचा दिवस हा जणू दिवाळीचाच दिवस असणार आहे. या दिवशी आपल्याला दीपोत्सव जो आहे तर तो सुद्धा साजरा करायचा आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती एक वस्तूसुद्धा लावायची आहे आणि रामरायाचं आपल्याला उद्या स्वागत हे करायचं आहे. उद्या तिथीप्रमाणे आहे पौष महिना आणि पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी ही उद्या आहे आणि हा दिवस कूर्म द्वादशी म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दिवशी विष्णूंनी कूर्म अवतार धारण केला होता. कूर्म म्हणजे काय तर कासव. त्यामुळे उद्याच्या शुभमुहूर्तावरती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासवाची स्थापना सुद्धा करू शकता. आणि आपल्याला माहीत आहे की shriram जे आहेत तर ते विष्णूंचेच अवतार आहेत. तर अशा या शुभ मुहूर्तावरती उद्या अयोध्या नगरीमध्ये भव्य अशा मंदिरामध्ये प्रभू shriram जे आहेत तर ते विराजमान होणार आहेत. अयोध्या ही श्रीरामांची जन्मभूमी आहे आणि उद्याचा सुवर्ण दिवस हा प्रत्येकासाठी असणार आहे. त्यामुळे उद्या लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे आपण अभ्यंग स्नान करतो त्याप्रमाणेच आपल्या अंगाला सुगंधी उटणे लावायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला थोडंसं गंगाजल हे सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण अशा ठराविक दिवशी आपण नदीमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे, परंतु नदीमध्ये स्नान करणे प्रत्येकाला शक्य नसते. त्यामुळे थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य जे आहे तर ते द्यायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य आपण देणार आहोत तर या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला कुंकू, तीळ, फूल तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या टाकायच्या आहेत. सूर्यदेवांना अर्घ्य देऊन सूर्यदेवांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचे आहेत. कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर उद्याचा हा सोनेरी दिवस आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती कुंकवाने, हळदीने किंवा तुम्ही चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. ओले कुंकू किंवा ओली हळद घ्या, त्याने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्या स्वस्तिकमध्ये 4 टिंब द्यायचे आहेत. दोन्ही बाजूला 2 उभ्या रेषा काढायच्या आहेत. स्वस्तिक हे एका योग्य पद्धतीने काढलं जातं, त्या पद्धतीने काढायचं आहे. त्याच्या भोवती ज्या 2 उभ्या रेषा दिल्या जातात त्या रेषा आपल्याला कधीही वरून खाली अशा द्यायच्या नाहीत, तर खालून वरती अशा द्यायच्या आहेत, कारण या उभ्या रेषा म्हणजेच आपल्या घराची प्रगती दर्शवत असतात. त्यामुळे नेहमीच आपली प्रगती ही खालून वरच्या दिशेने असावी, म्हणून या रेषा काढताना खालून वरच्या दिशेने काढायच्या आहेत. या स्वस्तिकची आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून धूपदीप ओवाळून पूजासुद्धा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाबाहेर छान अशी रांगोळी काढायची आहे. रामरायाच्या आगमनासाठी आपल्याला ही रांगोळी काढायची आहे. अगदी आपण दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे घराच्या बाहेर रांगोळी वगैरे काढत असतो, आपला मुख्य दरवाजा सजवत असतो, तर त्याप्रमाणेच आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची आहे. आणि आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती लावायची आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत. तसेच तुम्हाला झेंडूची फुलेसुद्धा घ्यायची आहेत. झेंडूची फुले जरी घेणे तुम्हाला शक्य नसेल तरी फक्त तुम्ही आंब्याची पाने जी आहेत तर ती सुद्धा घेऊ शकता. ही पाने घेताना स्वच्छ आणि अखंड पाने असावेत. किडलेली किंवा तुटलेली, चीर गेलेली तर अशी पाने घेऊ नका. पाने स्वच्छ घ्या, स्वच्छ धुवून ती पाने घ्यायची आहेत. आणि या प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. 11च्या 11 पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे. तसेच ते आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय खास आणि पवित्र चिन्ह मानले जाते, त्यामुळे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि या पानांचे आपल्याला तोरण तयार करायचे आहे. आणि तोरण तयार केल्यानंतर हे जे तोरण आहे तर ते आपल्या मुख्य दरवाजाला लावायचे आहे. या आंब्याच्या पानांमध्ये तुम्ही झेंडूची फुलेसुद्धा घालू शकता. असे हे तोरण आपल्याला श्रीरामांच्या स्वागतासाठी आपल्या मुख्य दरवाजाला लावायचे आहे. त्यासोबतच गावोगावी उद्या गुड्या ज्या आहेत, ज्या आपण गुढीपाडव्याच्या दिवशी उभारत असतो, तर उद्याच्या दिवशीसुद्धा गुड्या ज्या आहेत तर त्या उभारल्या जाणार आहेत. तर तुम्हीसुद्धा गुढी ही उभारू शकता. तसेच आपल्याला या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हनुमान चालीसा जे आहे तर त्याचंसुद्धा पठण करायचं आहे. तुम्ही shriram नामाचा जास्तीत जास्त जप करू शकता. तसेच श्रीरामांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची विधिवत पूजा करा. त्याला आपल्याला धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जरी तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो नसेल तरी तुम्ही बाळकृष्णांची विधिवत पूजा ही उद्याच्या दिवशी करायची आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धती आहेत. या प्रकारे आपल्याला रामरायाचं स्वागत जे आहे तर ते करायचं आहे. त्याप्रमाणेच आपण आपल्या मुख्य दरवाजाला जेव्हा आंब्याचं तोरण लावणार आहोत तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे, जी आपल्या मुख्य दरवाजामधून आपल्या घरामध्ये येत असते, तर ही नकारात्मक शक्ती जी आहे तर ती सुद्धा नष्ट होते. तर असे सुद्धा या आंब्याच्या पानांचे महत्त्व हे आहे. तर उद्या आवर्जून आपल्याला मुख्य दरवाजाला 11 आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे तर ते लावायचं आहे.